छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रथमतः वंदन करतो आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आपले खासदार डॉक्टर कोल्हे साहेब व्यासपीठावर उपस्थित कारखान्याचे चेअरमन त्यांचे सर्व संचालक उपस्थित सर्वच आपल्या तालुक्याचे अनेक नेते मंडळी इथे उपस्थित आहेत ते सर्व नेते मंडळी उपस्थित सर्व कारखान्याचे सभासद माझे शेतकरी बंधू भगिनी पत्रकार बंधू आज आपल्या कारखान्याच्या दृष्टिकोनातून इतिहासात नोंदवला जाईल असा दिवस आपण साजरा करतोय आणि तो खुद्द आपले सर्वांचे नेते शरद पवार साहेब यांच्या हस्ते आपना सा नवीन लोकार्पण करतोय ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या कारखान्यातल्या ऊस जो टाकणार आहेत त्याला अधिकचा नफा मिळेल अधिकचा फायदा मिळेल अधिकचा भाव मिळेल अधिक अशा प्रकारचा प्रकल्प आपल्या विग्नर सहकारी साखर कारखान्याने सुरू केला हा अत्यंत आनंदाचा क्षण आपल्या जुन्नरकरांच्या आणि आंबेगावकरांच्या कारखान्याचे चेअरमन साखर कारखाने बघतो चे सा। कि ते प्रकल्प टाकत असताना स्वतःच काहीतरी हित जोपासून खाजगी असे प्रकल्प देण्याचा प्रयत्न करतात पण हा प्रकल्प त्यांनी कुठल्या खाजगी गुत्तेदाराला कॉन्ट्रॅक्टरला दिल, दिला नाही मिस्टरला दिला नाही तो आपल्या सगळ्यांच्या मालकीचा म्हणजे आपल्या सभासदांचा आपल्या शेतकऱ्यांच्या मालकीचा हा प्रकल्प उभा आहे याचा निश्चित प्रकारे संचालक मंडळ आणि चेअरमनचं आपला हे कौतुक केलंच पाहिजे आज पवार साहेब इथं आले मोठे आशेने आपले जुन्नर तालुक्याचे सर्वसामान्य शेतकरी साहेबांच्या कडे पाहतोय शेतकरी ज्या व्यवचनेत आहे त्याचा उजारता उल्लेख आपले चेअरमन साहेबांनी इथे केलेला आहे पण मला निश्चित प्रकारे आपल्याला सांगायचं की आपल्या जुन्नर तालुक्याच्या सगळ्यात जास्त वैभव काय असेल तर आपल्या जुन्नर तालुक्यामधली धरणं आणि त्याच्यामध्ये असलेलं पाणी हे जे पाणी आहे यंदाचं वर्ष दुष्काळाचं जरी असत तरी यंदाच्या वर्षी आपल्या जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाणी कसं राखता येईल या बाबतीतचा निर्णय यंदाच्या कालवा सल्लागार समिती आणि पुढच्या महिन्यापर्यंत पुरवठ असं ठेवलेला आहे पण पुढच्या वर्षी पण दुष्काळ असं अंदाज असा वर्तवलेला आहे म्हणून पुढच्या वर्षी पण अजून आपल्याला अत्यंत काटकसरे कशा पद्धतीने पुढे पाण्याचा वापर करता येईल हा आपल्या समोर सगळ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे हा पाण्याचा वाद हा कुठल्या राजकीय पक्षाचा नाहीये या पाण्याचा वाद हा आपल्या धरणाच्या शेजारच्या असणारी गावं आणि खालचे जे जिल्ह्याचे लोक असतील त्यांच्याबरोबरचा हा निश्चित प्रकारे हा वादाला आपल्याला भविष्यात सामोरे जावंच लागणार म्हणून जुन्नर तालुक्याची ही सगळी पक्षाची व्यासपीठावरची नेते मंडळी आहे हा एकत्रितपणे आपल्याला काहीतरी ठोस भूमिका ठोस पाऊल उचलून या पानाचा संरक्षण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपल्या शेतीला पुढच्या एक दोन वर्षामध्ये जे काही आपला कुठलंही पीक असेल उसापासून इतर नगदी पीक असेल याच्याकरता आपलं खूप मोठ्या कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागणार आहे आपला जुन्नर, हा जुन्नर, है। जुन्नर साथ के हा तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमी म्हणून ओळखला जाणारा जुन्नर तालुका आहे आपले जुन्नर तालुका यामध्ये सात गड केले हा इतिहासाचा तालुका आपल्याला ओळखला माहिती अष्टविनायकचे दोन गणपतीचे देवस्थान आपले इथं आहे आपल्या तालुक्यामध्ये या जगात कुठेही नाही अशा तीनशे एकोणीस लेण्या फक्त या जुन्नर तालुक्यामध्ये ओळखले जातात या जुन्नर तालुक्याची हवा इथले लोक हे अत्यंत समृद्ध विचाराने पुढे जाणारी ही आमच्या जुन्नर तालुक्यातली गुन्हे आहे इंग्रजांच्या काळापासून जुन्नर तालुका राहण्यासाठी अत्यंत उत्तम जागा आहे त्या अलेक्झांडर गिप्सन इथं बोटॅनिकल गार्डनची स्थापना केली त्याचं जतन अजूनही आपण करतोय असं चांगलं या हवामानमध्ये कृषी प्रधान आपल्या तालुक्यामध्ये निश्चित प्रकारे भविष्यामध्ये दूरदृष्टीचा नेता आणि पुढे जायचं असेल तर शरद चंद्रजी पवार साहेबांशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही निश्चित प्रकारे आपल्या सर्व सांगायला आपल्या जुन्नर तालुका आणि परिसरातल्या पाण्याच्या बाबतीत आता इथं आमची चर्चा झाली देवदेव चिकम साहेब बोलले की दहा पटीने आपल्या पाणी पट्टीचा दर एम डब्ल्यू आर आर एस संस्थेने वाढवला एम डब्ल्यू आर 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 एस संस्थेने ते दहा पट्टीने दर ही शासनाकडे शिफारस केली शासनाच्या माध्यमातून त्याला ऑर्डर मिळाली पण आता या शेतकऱ्यांचा सगळ्यांचा असा उलटा तुमचा एक लोकप्रतिनिधी नात्याने शासनाकडे ते सादर केलेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तो दहा पटीचा दर कॅन्सल करून आपला जो पूर्वीचा एक पटीचा दर आहे तो लय करून हा आपला पाणीपट्टीचा विषय हा येत्या काही दिवसामध्ये निश्चित प्रकारे मिटेल एवढं या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो काल राजमाता जिजाऊ माताची जयंती संपन्न झाली काल राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण सगळीकडे साजरा केला आणि त्याचबरोबर आमचे छोटे बंधू सत्यशील शेलकर यांचा वाढदिवस पण साजरावा वाढदिवसाला हजारो बैल पळाली त्या गाड्या मालकांचा आपण इथे सत्कार केला निश्चित प्रकारे सत्यशील दादाने पुढच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या प्रकारे कारखानदारीच्या माध्यमातून चांगलं कार्य करावं हा विश्वास आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्यावर टाकला आणि तो सार्थक करण्यासाठी पुढच्या दृष्टिकोनातून त्यांनी कार्य केलं पाहिजे कालच पवार साहेबांच्या बातम्या आपण पेपरला वाचल्या की सीबीजी युनिट म्हणजे सेंट्रल बाय कॉम्प्रेस्ड बायोगॅस युनिटच प्रत्येक कारखानदारे मी केलं पाहिजे कारखान्यामध्ये त्या त्या अनुषंगाने त्या त्या वेळेला जर बदल केला नाही तर कारखानदारी अशी अडचणीत येते पण आपल्या कारखान्यात तेव्हा तेव्हा तो बदल केलेला आहे सीबीजीचा युनिट पण आपल्या कारखान्याच्या माध्यमातून चालू करतात असं मला मगाशी एम डी साहेबांनी सांगितलं पण माझी जी विनंती असणार आहे कुठल्याही प्रकारचं खासगीकरण न करता कारखान्याने स्वमालकीचं सीबीजीचं युनिट भविष्यामध्ये आपल्या कारखानदारीचं आपल्या सभासदांचं ही जपासून कारखान्याने ते सीबीजी युनिट चालू केलं पाहिजे हे आमचं सगळ्यांचा मानस आहे असं मला निश्चित प्रकारे इथं सांगायचंय आम्हाला सर्वांना इथं आमंत्रित केलं त्याच्याबद्दल चेअरमनचं आणि त्यांच्या संचालक मंडळांचा मनपूर्वक आभार मानतो वेळे अभावी व्यासपीठावरचे सगळ्या पक्षाचे सगळ्या नेते मंडळी बोलू शकले नसले तरी सन्मान्य शरददा असतील आशाताई असतील बाळासाहेब दांगड साहेब असतील संजयराव काळे साहेब असतील माऊली शेठ तुम्ही असेल या सगळ्यांच्या वतीने या, या विघ्न सहकारी साखर कारखान्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो वल्लभ शेठ बेंडके साहेबांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज